का भारी तुम्ही आजपर्यंत ना उचललं, लय भारी होतं, पाटकाट दुखून राहिलं. नमस्कार, मी खेमो, स्वागत आहे तुमच्या ह्या व्लॉगमध्ये दोस्तो. तो दोस्त आता टाईम उडाला आहे पावणे आठ वाजून दोस्त. आता चाललो मी वावरामध्ये कपाशी चालले आई संगा. तर सकाळ सकाळ थंडी भारी लागते आणि गाडीवर तर एकदम लागते बा थंडी. तर आता पाणी गरम करायला ठेवलं आहे, पण मी आंघोळ कर सकाळ सकाळी, मी तिथून अकरा बारा वाजता आंघोळ करायला. सकाळ सकाळी उठल्यावर मग मग एकच काम राहते, कोणता? सूर्याला नमस्कार करायचा. तर जय हो सूर्यदेवता. पण आज सूर्यच ना निघाला. हिटरला माहीत नाही का झाला दोस्त, पण घ्या इथून सगळ्यांनी एका वायर ढिला आहे थोडासा, पण इथं खोच खोलाचा विचार होणार, पण खोलू तर खोलू कसं, नाही आता घरचे बोंबलन समजून समजे काही नाही न खोलून ठेवलं म्हणून तर काही नाही, जाऊ द्या जसा तसा राहू देतो हे चुपचाप इथं. काय म्हणणं आहे तावलं
सूरज तिथं आहे ना, इथं जाऊन दिसते.
का इकडून निघतील का?
तर मग तिथं आहे ना तिकडे.
कुठं आहे कुठं आहे?
तू तिकडे होता ना.
हे पा, हे पा, इकडं आहे, दिसला काय फायदा आहे?
पण नाही चालत नाही, मोठं जात राहते लगे.
तिकडं नाही आहे.
तिथं जाणं दिसते.
पृथ्वी गोल आहे, पृथ्वी गोल आहे, पता आहे ना?
घुमत. तर मग तिकडे गेल्यावर मग तिकडे दिसते.
असं नाही राहत, इकडं दिसणार आहे. जागा नाही पलटत तो.
नाही, तिथे दिसते.
जा घरी जा मग.
तिकडे नाही.
तर आजच्या जेवणाचा मेनू आहे पालक चून, नाही मेथी चून आणि पोळ्या. हा हा आपली रामप्यारी चालू झाली. मिरची आणला का? आणले आहे तू थैल्यात आहे मिरची, दे ना थोडंसं.
तिखट आहे भाजी.
का भारी तुम्ही आजपर्यंत ना उचललं, लय भारी होतं, पाटकाट दुखून राहिलं थोडंसं. टोंगराला सांगू, तुला सांगतो नाही.
ते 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 कनी चक.